हॅलो यूट्यूब फॅमिली, तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते गावच्या मागे छोट्याशा डोंगराच्या कुशीत गर्द वनराईत असलेल्या रामलिंग मंदिराला आपण भेट देणार आहोत. हातकणंगलेवरून कोल्हापूर मार्गे सरळ पुढे गेल्यानंतर तुम्हाला हा रामलिंगचा फाटा लागेल. हे एक प्राचीन आणि सुंदर गुहा मंदिर आहे. वाटेमध्ये आपल्याला कुंतुगिरी टेम्पलचं प्रवेशद्वार लागतं. इथे मुलांना खेळण्यासाठी सुंदर असं बालोद्यान उभारलं आहे. ह्या परिसरातील व मंदिरातील सेवा करणारी लोक खूप चांगल्या स्वभावाची आहेत. हे आहे रामलिंग टेम्पलचे मुख्य द्वार. मंदिराच्या बाजूला कश्यप, अत्र, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ अशा सप्तऋषींची आपल्याला मंदिरे पाहायला भेटतील. प्रभू श्री रामचंद्र इथे वास्तव्यात असताना हे सप्तऋषीही इथे वास्तव्यात होते. तर ह्या सातही मंदिरामध्ये एक शिवलिंग आहे.
प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या वनवास काळामध्ये येथील मुख्य शिवलिंगची स्थापना केली होती. मुख्य शिवलिंगवर सातत्याने पाणी पडत राहावं यासाठी त्यांनी डोंगरात धनुष्यबाण मारून पाण्याचा जिवंत झरा काढला होता. त्या झऱ्याच्या पाण्यातून ह्या सुंदर कुंडाची निर्मिती झाली होती. त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारची मासे व कासव पाहायला भेटतात. गुहेमध्ये प्रवेश करताना आपल्याला दोन नंदी पाहायला भेटतात. या गुहेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथे 12 महिने 24 तास पाणी झिरपत राहते. गुहेमध्ये आपण आत जाताना आपल्याला मारुती, गणपती, काळभैरव व वीरभद्र आणि पार्वती यांची मूर्ती पाहायला भेटते. मुख्य शिवलिंगवर पाण्याचा झरा अविरतपणे सुरू असतो. हे आहे गुहेतील स्वयंभू शिवलिंग. शिवलिंगच्या समोर पंचमुखी नागाचा आकार तयार झाला आहे. मंदिराच्या सभागृहामध्ये जुने पेंटिंग्ज आहेत.
आणि समोरील बाजूस विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती स्थापन केली आहे. 100 वर्षापासून अधिक अखंड जळणारा धुनी अग्निकुंड आहे. इथे आजही काही शाळेंच्या सहली येतात व मुलांना या मंदिराविषयी माहिती देतात. इथे 12 महिने गोमुखातून पाणी वाहत राहते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात आपल्याला हे असे दगडामध्ये कोरीव काम केलेले मूर्त्या पाहायला भेटतील. मंदिराच्या परिसरात प्राचीनकालीन विविध प्रकारचे वृक्ष पाहायला भेटतील. पौराणिक काळामध्ये इथे धर्मशाळेची उभारणी करण्यात आली होती. हा आहे मुख्य शिवलिंगचा शिखर. हा परिसर अतिशय शांत आणि खूप मनमोहक आहे. डोंगरामध्ये वसलेलं हे सुंदर असं मंदिर वरून पाहताना खूप लोभनीय आणि आकर्षक दिसतं. हा परिसर पावसाळ्यामध्ये खूप सुंदर दिसतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्र व कुटुंबियांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चला तर लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. JaiShreeRam. धन्यवाद.